Preview. Tumsar तालुक्यातील पांजरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शाळा पूर्वतयारी मेळावा संपन्न. मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रात प्रथम प्रवेश घेत तुमसर तालुक्यातील पांजरा येथील छोट्याशा शाळेत व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वनिताताई वनवे, शाळेचे मुख्याध्यापक मंगेशजी वाडीभस्मे, शाळेच्या सहाय्यक शिक्षिका मंदा मलेवार तसेच ग्रामपंचायत मांढळ पांजरा येथील माजी उपसरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य प्रकाशजी हारगुडे, गौरीशंकर राघोर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळा पूर्वतयारी मेळावा पार पाडण्यात आला. सर्वप्रथम प्रवेशपात्र मुलांची गावातून प्रभात फेरी काढून शाळेच्या प्रवेशद्वारात मुलांच्या हातात पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. मुलांना अक्षरांची, चित्रांची, रंगांची ओळख करून देण्यात आली. त्यांचे वजन, उंची मोजण्यात आली. तसेच विकासपात्र नाव नोंदणी, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक आणि भावनात्मक विकास, भाषा विकास, गणन पूर्वतयारी, समुपदेशन अशा विविध मूल्यांवर मुलांना मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिकून अनेक विद्यार्थी मोठमोठी उच्चस्तरीय पदे भूषवली असून अग्रेषित आहेत. जिल्हा परिषद शाळा ओसाड पडू नये म्हणून जास्तीत जास्त पालकांनी आपल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण द्यावे, यासाठी त्यांनी पालकांना प्रेरित केले. संतोष शेंडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
जगमगाओगे तुम बन के तारे. सुनो घंटी बजे स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो तुम बन के तारे. कॉपी और किताबें सारी. स्कूल देगा, स्कूल देगा.
चहा दे ना, चाय आला, चाय दूध झालं मला. बाकीच्या पोरांनी देऊ बाकीच्या.
सूरज सा चमके हम स्कूल चले हम, स्कूल चले हम.
इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं। कोई आगे चलता है, हम पीछे चलते हैं। दीवारों पे बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.